नमस्कार मंडळी, नवरात्री म्हणजे शक्ती उपासनेचा उत्सव. या काळात फक्त दुर्गा मातेचीच नव्हे तर प्रत्येक घरची कुलदेवता किंवा कुलस्वामिनी हिची सेवा करणे फार महत्त्वाचे आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की नवरात्रीत कुलदेवतेची सेवा कशी करावी, कोणते नियम पाळावेत आणि तिची कृपा कशी मिळवावी. तर मंडळी, कुलदेवता ही आपल्या वंशाची रक्षणकर्ती शक्ती आहे. प्रत्येक घराण्याची एक देवी किंवा देवी देव कुलदेवता असतेच. तर जीवनातील अडथळे, पिढ्यानपिढ्या चालत आलेले दोष, अडचणी हे सर्व कुलदेवतेच्या कृपेने दूर होतात. नवरात्री हा काळ कुलदेवतेची उपासना करण्यासाठी सर्वात श्रेष्ठ मानला जातो. तर मंडळी, नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवतेची सेवा कशी करावी? घरातील पूजास्थान शुद्ध करणे. मंडळी, नवरात्री सुरू होण्याआधी स्वच्छता करून कुलदेवतेचे स्थान सजवावे. घरी पूजन. जर कुलदेवतेची मूर्ती किंवा फोटो असेल तर रोज सकाळी फुले, धूप, दीप लावून पूजन करावे. तर नवरात्रीत किमान एकदा तरी आपल्या मूळ गावच्या कुलदेवतेच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणे उत्तम मानले जाते. तर मंडळी, नवरात्रीतील नियम काय आहेत? उपवास, सात्विक आहार, मद्य मांसाहार, निंदा, वाईट सवयींपासून दूर राहा. तर कुलदेवतेचा मंत्र जप. घराण्यात चालत आलेला खास मंत्र असल्यास त्याचा जप करावा. नसल्यास ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हाही जप करता येतो. तर मंडळी, विशेष उपासना अशी आहे, अष्टमी किंवा नवमीला विशेष पूजन करावे. देवीला नैवेद्य द्यावा, गोडधोड, खीर, पुरणपोळी, नारळ. मुलींना किंवा कन्यापूजन, भोजन घालणे व त्यांना वस्त्र फळ देणे. तांदूळ, तीळ, नारळ, चुनरी, सिंदूर अर्पण केल्याने देवी प्रसन्न होते. कुलदेवतेसमोर आपली मनोकामना सांगाव्यात, प्रार्थना करावी. तर मंडळी, कृपा मिळवण्यासाठी सत्य, संयम, सेवा, दया यांचा अवलंब करावा. वडीलधाऱ्यांचा मान ठेवणे हे कुलदेवतेला प्रिय आहे. गरजू लोकांना मदत करणे, अन्न वस्त्रदान करणे. नवरात्रीत रोज संध्याकाळी आरती करताना पूर्ण कुटुंबाने मिळून सहभागी व्हावा. तर मंडळी, नवरात्रीत जर आपण मनापासून कुलदेवतेची सेवा केली, स्वच्छता, पूजन, मंत्र जप, दान, कन्यापूजन, तर नक्कीच तिची कृपा मिळते. आयुष्यातील अडचणी दूर होतात, घरात शांती, समृद्धी आणि आनंद नांदतो. मंडळी, तुमची कुलदेवता कोणती आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना स सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.